नांदेडमधील पूरपरिस्थितीत शेतकऱ्यांच्या पन्नास म्हैशी वाहून गेल्याची घटना नांदेडमध्ये घडताच शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे तब्बल पन्नास ते पंचावन्न लाख रुपयांचे शेताचे नुकसान झाले असून नांदेडमध्ये शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. एकतर दुधाला दर नसल्यामुळे शेतकरी अडचणीत असताना हा भार शेतकऱ्याला न सोसणारा असा झाला आहे. याच्याकडे सरकारने लक्ष घालणे आजच्या काळाची गरज आहे. पूर आपत्ती व्यवस्थापन खाली सरकार राज्य सरकारने वाहून गेलेल्या म्हशींच्या मालकांना तात्काळ मदत द्यावी अशी शेतकरी वर्गातून बोलले जात आहे. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.